शिळफाटा रस्त्यावर उलट मार्गाने येणाऱ्या वाहन चालकांवर फौजदारी गुन्हे दाखल. तर निळजे रेल्वे उड्डाण पुलाच्या कामासाठी शिळफाटा रस्त्यावरील पलावा चौकाकडे जाणारी वाहतूक पाच दिवस बंद. कोळसेवाडी वाहतूक विभागाच्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिली माहिती. पुढील दोन दिवस मुंबईच्या तापमानामध्ये वाढ होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. तर यामुळं आता दुपारीच्या वेळेस मुंबईकरांना उन्हाच्या झळा सहन कराव्या लागणार. कमाल तापमानाचा पारा हा चौतीस ते छत्तीस अंश राहण्याची शक्यता. कोल्डप्ले तिकीट काळाबाजार प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी बंद. दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचं या ठिकाणी पुरावे न मिळाल्यामुळे पोलिसांकडून चौकशी बंद. कोकणातील हापूस पाठोपाठ आता रायगडमधील हापूस आंबा मुंबई बाजारात दाखल. एपीएमसी मध्ये चार ते पाच आंब्यांच्या पेट्या दाखल. दोन डझनांच्या पेटीला चार ते पाच हजार रुपयांचा दर. जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक पाटी लावा, सर्वोच्च न्यायालयाचे तातडीचे आदेश. तर एकतीस मार्च पूर्वी नंबर प्लेट बदलून द्या, अन्यथा एक हजारांचा दंड, आरटीओ कडून स्पष्टीकरण. पुण्यातील अवजड वाहन बंदीला संघटनांचा विरोध. तर अवजड वाहनांविरोधातील बंदीमुळे आता बांधकाम व्यावसायिकांना भुर्दंड. संघटनांकडून आता बेमुदत संपाचा इशारा. स्वनिधीच्या समृद्धी अंतर्गत आता पुणे शहरातील पथविक्रेत्यांच्या कुटुंबांचे महापालिकेकडून सर्वेक्षण. पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर निधीच्या माध्यमातून सर्वेक्षण केलं जाणार. आरटीई प्रवेशांसाठी आता दहा फेब्रुवारीला ऑनलाईन सोडत. पुणे जिल्ह्यामध्ये एकसष्ट हजार अर्ज. खासगी शाळांमधील पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश होणार. कळवा, मुंब्रा आणि दिवा या ठिकाणी आज पाणी पुरवठा बंद राहणार. तर एमआयडीसीच्या जलवाहिनीवर तातडीची दुरुस्ती करण्यासाठी चोवीस तास पाणी बंद. छाप्यामध्ये काहीही सापडलं नाही. आयकरच्या छाप्यादरम्यान रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांचे प्रत्युत्तर. आयकर खात्यानं माहिती देऊनच या ठिकाणी संजीवराजे निंबाळकरांवर छापा टाकला असेल. मंत्री जयकुमार गोरे यांच्या या वक्तव्यावर त्यांची प्रतिक्रिया. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.